महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे नाव आता सध्या चर्चेत आहे. तर मनोज जरांगे पाटील हे नेमके कोण आहेत व त्यांचा इतिहास काय आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. एक ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी बीड जिल्ह्यातील मातोरी या गावामध्ये त्यांचा जन्म झाला. घरची परिस्थिती तशी बेताचीच. त्यांचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये झाले. पुढे बारावीचे शिक्षण घेण्यासाठी ते गेवराईच्या महाविद्यालयात आले. बारावी चांगल्या मार्काने उत्तीर्ण देखील झाले आणि प्रथम वर्षासाठी प्रवेश घेतल्यानंतर त्यांनी कधीच कॉलेजचे तोंडही पाहिले नाही. कॉलेज करत नसल्याने त्यांनी त्यांच्या वडिलांना शेती व्यवसायात मदत करण्याचे ठरवले आणि त्यांनी त्यांचा बहुतांश वेळ हा शेती करण्यात आणि वडिलांना मदत करण्यात दिला. शेती करत असतानाच अनेक महापुरुषांची पुस्तके त्यांनी वाचली. त्यांनी गावातील सर्वसामान्य माणसाला नडणाऱ्यांना थेट भिडण्याचे आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याचे कार्य हाती घेतले. हे कार्य करत असताना त्यांनी अनेक माणसे जोडली. दोन हजार अकरामध्ये त्यांनी शिवबा संघटनेची स्थापना केली. या संघटनेलाही जनतेने भरभरून प्रतिसाद दिला आणि दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये शिवबा संघटना राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पसरली. संघटनेचे कार्य करत असताना त्यांनी समाजातील अनेक अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला. समाजामध्ये असे अनेक गरीब कुटुंब आहेत हे त्यांच्या लक्षात आले. संघटनेचे कार्य करत असताना त्यांनी अनेक समाजातील अडचणींवर आंदोलने आणि मोर्चे केले. पुढे मराठा समाजासाठी आरक्षण मिळावे यासाठी देखील अतोनात प्रयत्न केले व त्यासाठी त्यांनी अनेक मोर्चे काढले. त्याच वेळेस मनोज जरांगे पाटील यांचे लग्न त्यांच्या मामांनी जमवून दिले. जरांगे पाटील यांच्या घरच्यांनी स्थळ पसंत केले. मुलीचे नाव म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांच्या पत्नीचे नाव हे सौमित्रा असे होते व तिने जरांगे पाटील यांना लग्ना अगोदर पाहिले होते. परंतु तुम्हाला ऐकून नवल वाटेल की जरांगे पाटील यांनी त्यांच्या पत्नीला प्रत्यक्ष लग्नामध्येच पाहिले. मनोज जरांगे पाटील यांच्या कुटुंबामध्ये आई, वडील आणि तीन मुली आणि एक मुलगा आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या वडिलांचे नाव हे रावसाहेब पाटील असे आहे, तर आईचे नाव हे प्रभावती रावसाहेब पाटील असे आहे. पत्नीचे नाव हे सौमित्रा पाटील असे आहे, तर त्यांना एक मुलगा आहे ज्याचे नाव शिवराज पाटील असे आहे. मुलींची नावे ही वैष्णवी, प्रणाली आणि पल्लवी आहेत. इकडे जरांगे पाटील यांच्या शिवबा संघटनेचे कार्य अगदी सुरळीत चालू होते. संघटनेचे कार्य करण्यासाठी त्यांना खूप प्रवास करावा लागत होता. त्यामुळे त्यांनी जुनी टाटा सुमो आणि इंडिगो अशा दोन गाड्या घेतल्या. पुढे संघटनेचे कार्य करण्यासाठी पैशाची कमतरता भासू लागली. त्यामुळे त्यांची अंकुशनगर या ठिकाणी असलेली दीड एकर जमीन विकली. छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार घरोघरी पोहोचावेत यासाठी अमोल कोल्हे यांचे नाट्यप्रयोगाचे आयोजन बीड, जालना, अंबड अशा वेगवेगळ्या शहरांमध्ये केले. याच कार्यक्रमामध्ये प्रेक्षकांनी स्टेजचे आणि इतर गोष्टींचे नुकसान केले, ज्यांची भरपाई मनोज जरांगे पाटील यांना स्वतः करावी लागली. अशाच एका कार्यक्रमामध्ये प्रेक्षकांनी स्टेजचे आणि जवळच असलेल्या क्रीडा संकुलचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. त्यांनी नुकसानाची भरपाई करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना नोटीस बजावली. त्यामुळे त्यांना जेवढेही नुकसान झाले त्याची भरपाई स्वतःची गाडी आणि जमीन विकून करावी लागली. आतापर्यंत जरांगे पाटील यांनी पस्तीस पेक्षा अधिक आंदोलने केली आहेत. तीन महिन्यापूर्वी जरांगे पाटील यांनी जालना या जिल्ह्यामध्ये मराठा आंदोलन सुरू केले. दरम्यान लाठीचार्ज झाला व मराठा आंदोलनाची दिशाच बदलली. पुढे मोठ्या प्रमाणात मराठा समाज पेटून उठला आणि आंदोलनाला एक वेगळेच वळण आले. यानंतर जरांगे पाटील यांना महाराष्ट्रातील सकल मराठा समाज एकवट करण्यासाठी महाराष्ट्रभर दौरे केले. चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी अंतरवाली सराटी या ठिकाणी शंभर एकरपेक्षा अधिक जमिनीवर सभा घेतली. या सभेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून लाखोच्या संख्येने मराठा समाज एकवटला. अशा प्रकारचा हा संपूर्ण प्रवास हा मनोज जरांगे पाटील यांचा आहे. तर मित्रांनो, आज आपण याच ठिकाणी थांबू आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला comment करून नक्की कळवा. तसेच मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी तुमचे काय मत आहे हे आम्हाला comment करून नक्की कळवा. जर तुम्हाला या व्हिडिओद्वारे काही महत्त्वाची माहिती मिळाली असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.